हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Bharat Savalwade माझ्या Bharat Savalwade या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज मी आपल्याला एक एज्युकेशनल सोडून थोडी वेगळी माहिती सांगणार आहे. आणि याच्यामध्ये या गेल्या काही दिवसामध्ये नुकतेच आम्ही लोणार सरोवराला व्हिजिट दिलेली आहे. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारं हे जे लोणार सरोवर आहे, हे लोणार सरोवर जगप्रसिद्ध आहे, कारण ते वेगळ्या पद्धतीनं तयार झालेलं आहे. अवकाशातील एक उल्कापिंड जेव्हा त्या ठिकाणी येऊन आदळला, त्याच्यापासून त्याची निर्मिती झालेली आहे. हा उल्कापिंड साधारण उत्तर पूर्वेकडून त्या ठिकाणी येऊन आदळलेला आहे. साधारण 50 ते 60 मीटर रुंदीचा तो उल्कापिंड असावा, ती उल्का असावी. तिरक्या या पद्धतीने येऊन आदळल्यानंतर तिथं एक ट्रॅक तयार झालेला आहे आणि तो जाऊन तिथं आदळल्यानंतर तिथली जी माती, दगड वगैरे हे जे अवकाशामध्ये उधळले गेलेले आहेत, त्याच्यामुळं वर उंचवटा निर्माण झालेला आहे कडेने आणि मध्ये खोलगट भाग, की ज्याच्यामध्ये दरवर्षी पावसाचं येणारं पाणी, आजूबाजूचं येणारं पाणी हे साचत राहतं आणि तिथं त्या पाण्याची बाष्पीभवनाची प्रक्रिया होऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी क्षारांचं प्रमाण वाढत जाणं, अशा पद्धतीनं खाऱ्या पाण्याचं सरोवर हे त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी खारट पाणी तर आहेच, पण त्याचबरोबर कार्बोनेट, बायकार्बोनेट, सल्फेट या प्रकारचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे क्षार त्या पाण्यामध्ये आढळतात आणि त्यामुळं त्या पाण्याचा pH हा अल्कलाईन आहे, म्हणजे तो बेसिक प्रॉपर्टी दाखवतो, आम्लारीधर्मी गुणधर्म दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी ते जे विवर आहे त्या विवराला आपण उत्तर पूर्व दिशेकडून उतरायला सुरुवात करतो, की ज्या मार्गाने तो उल्कापिंड आलेला होता, जिथून त्याचा ट्रॅक तयार झालेला आहे, तिथं सुरुवातीला पायऱ्या आहेत. त्या ठिकाणी एक गोमुख आहे की ज्या ठिकाणी सायफन पद्धतीनं दुसरीकडून येऊन पाण्याची एक धार सतत पडत असते. तिथून काही पायऱ्या आहेत, तिथं काही मंदिरं आहेत आणि त्या पायऱ्या सुरुवातीला जवळजवळ एक 50 पायऱ्या आहेत आणि त्यानंतर पुढं आणखी 200 पायऱ्या वेगवेगळ्या टप्प्यांवर खाली उतरत, म्हणजे साधारण 250 पायऱ्या आपल्याला थोड्याशा उतराव्या लागतात. आणि एकदा या 250 पायऱ्या उतरून झाल्या की त्याच्यानंतर मात्र खाली भरपूर झाडी आणि जंगलं असल्यामुळं तिथं आपल्याला उन्हाचा कोणताही त्रास जाणवत नाही. अशा पद्धतीनं अतिशय रम्य वातावरणामध्ये सावलीमध्ये आपण चालत राहतो आणि त्या सरोवराच्या पाण्यापर्यंत आपण जाऊन पोहोचतो. आणि तिथं गेल्यानंतर त्या गाईड जमीर शेख यांनी त्या पाण्यावर साधे नैसर्गिक इंडिकेटर्स दर्शक वापरून त्यांनी काही प्रयोग केलेले आणि ते प्रयोग त्याचं शूटिंग मी या ठिकाणी केलेलं आहे.
त्याचबरोबर तिथं जी मंदिरं आहेत, राम मंदिर आहे, शिव मंदिर आहे, तर त्या मंदिरांचे जे दगड आहेत त्या दगडांमध्ये सुद्धा मॅग्नेटिक प्रॉपर्टीज आहेत आणि एकाच दगडामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मॅग्नेटिझम वेगवेगळ्या प्रकारचं कसं आढळतं याचं सुद्धा त्यांनी शूटिंग करून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ती आढळणारी जी माती आहे त्या मातीमध्ये सुद्धा लोहकीस मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो. तर असं का घडलं? तर साधारणपणानं त्या ठिकाणी उल्कापिंड जी येऊन आदळलेली आहे त्या उल्कापिंड आदळल्यानंतर त्याच्यामध्ये असलेला लोहाचा अंश, तिथं जमिनीमध्ये असलेला लोहाचा अंश, ह्या सगळ्यांचं तो जे काय त्यामध्ये जे अग्नी उसळलेला असेल त्या उसळलेल्या अग्नीमधून ते निघणाऱ्या वायूंच्यामधून वेगवेगळे पदार्थ जे बाहेर पडले त्यातले हलके पदार्थ उडून गेले आणि जड लोह म्हणजे आयर्न सारखे पार्टिकल जे आहेत ते तिथं सेटल झालेले आहेत आणि त्या मातीमध्ये सगळीकडे ते पसरलेले आहेत. आणि असे पसरलेले ते लोहाचे कण आपल्याला त्या मातीमध्ये सहजपणानं सापडतात. ते कसे सापडतात त्याचेही काही प्रयोग त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर हे बघून झाल्यानंतर आम्ही ज्या एक त्या परिसरामध्ये लोणार गावामध्ये एक दैत्यसुदन मंदिर आहे, सुंदर आहे, ते जरूर आपण पाहण्यासारखं आहे. तिथल्या सुद्धा काही गोष्टी त्यांचं शूटिंग मी केलेलं आहे, ते या व्हिडिओमध्ये आपण जरूर पहा.
वरून दिसताना बरंच ब्लू दिसतंय, ब्लू ब्लू. परवा आता याला काय?
Green blue.
ते आकाशाचं प्रतिबिंब ते दिसतं पाण्यामध्ये, हिरवं हिरवं पाण्यामध्ये बघा ते
हम्म. हे कुठेतरी
हो दिसतं तुम्हाला, ते मला ते दिसतं. हे सरोवराचं पाणी आहे, pH 7 10.5 आणि हे आपण 7 आहे आपला जे पाणी पितो आपण. याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे. याचा कलर वेगळा होणार आहे, याचा कलर वेगळा होणार आहे. आपण आता हे पाणी ठेवू, याच्यामध्ये हळद टाकू थोडीशी.
रेडिश होणार.
हे आता काय आपण सॉल्ट वॉटरमध्ये हळद टाकायला लागलो
तो रेडिश होणार ना.
दिसत.
हम्म. बरोबर.
आणि साध्या पाण्यामध्ये बी हळद टाकू आपण.
तो पिवळाच होणार आहे. हळदी बरोबर रिॲक्ट केल्यावर कलर रेडिश होतो ना.
होय, मग तेच की अल्कली बेस.
हे झालं आपला ज्यूस तयार. हे सरोवराचं पाणी आणि हे आपलं साधं पाणी.
आपण आधी जरी हम्म.
आपण जिथे बी म्हणजे आपल्याकडे pH paper नसला बी तर आपण हळद न करू शकता, घरी बी pH बघू शकता.
बरोबर.
यात हे एकदम आता याच्यामध्ये आपण लिंबू टाकू, याला नॉर्मल करू, pH 7 करून टाकू, याचा न्यूट्रल
हम्म.
Neutralisation reaction.
करू याला.
ॲसिड.
<laughs>
हो, आता हे 10.5 होतं, आता याला असं करू
10.5
10.5 आहे.
न्यूट्रल.
टाकू ना? सूर्य आहे देऊ काय?
नाही नाही, काहीच काम नाही सुरूच.
अरे.
रस कमी आहे काय?
रस कमी होतो
अरे.
थोडं पाहिजे आपल्याला.
त्या बोटात लागलेले त्यात फिरवा म्हणजे मिळते.
केशरी थोडा झाला का? कलर बदल.
अरे बापरे,
<laughs>
लगेच बदललं.
आपण घरी खूप सोड्यानं करतो ना?
हे झाली न्यूट्रलायझेशन रिएक्शन.
हे न्यूट्रल झालं म्हणजे 10.5चं आता न्यूट्रल झालं, pH 7 झाला.
बरोबर.
आता आपण ज्याने पाणी पिऊ शकतो.
हो.
या काठाला कधी आजोबा इथे 5-2 फुटा अलीकडे गड्डं केलं तर गोड पाणी लागतं pH 7. आणि तेच पाणी फिल्टर होऊन या गड्ड्यामध्ये आता स्वीट वॉटर असे काही गड्डे केलेले आहे पलीकडच्या साईडला. स्वीट वॉटर जा म्हणजे प्राण्या पिण्यासाठी पाण्यासाठी गड्डे करून ठेवलेले छोटे छोटे.
फोटो कोणाला काढायचं?
मग ग्रुप काढून घ्या ना एक त्यांचं आठवण म्हणून.
या हो.
चला. तिकडे
हा बरं, त्रास देऊ नका, बाकी काही नाही, त्याच्या माहिती नाही काही. हे बोर्डर लिहिलेलं असतं, हे रिकामं पोर काय बोर्डर आवाज करणे.
हा.
बोर्ड वाचतच नाहीत ते.
हे वरचं बोर्ड आहे बाकी.
अरे काय हातात मोबाईल.
या.
हे भारत पाणी प्यायला पाहिजे काय?
त्या बारक्यामधलं पिऊ नका.
ते आयनचं प्रमाण बघणार आहे, लोखंडाची कीस. या दगड आजूबाजूचे जे दगड आणि मातीमध्ये आयनचा लोखंडाची कीस जास्त असल्यामुळे मॅग्नेट फील्ड आहे. काही असे दगड सापडतात जे मॅग्नेट चुंबक जाऊन चिपकते, असे काही दगड इथे सापडतात मॅग्नेट फील्ड.
आणि काही काही म्हणजे काही दगडामध्ये कमी प्रमाणात आयनचं प्रमाण असतं, काही दगडामध्ये जास्त असतं. असे काही दगड आणि मातीमध्ये आपण पहिले हे आपण दगडामध्ये पाहू, दुसऱ्यानंतर मातीमध्ये पाहू. हे आता आपलं हे चुंबक डब्बी आहे. या दगडामध्ये आयनचं प्रमाण लोखंडाची कीज जास्त आहे. आता आपण हे हलवलं, हे सेम झालं, आता हे सेट झालं. आता याला जसं जसं आपण हलवणार याचं ते सुई वेगळी वेगळी दाखवणार. हे चेंज झाले.
जिथं आयर्न आहे तिथं कंपास काम करत नाही का?
म्हणजे जोड
हे नाही विरुद्ध सगळ्या दिशेला करतो.
वेगळ्या दिशेला काम.
हे पण हे पाय जास्त आहे इथे, कमी
जोडच्या ठिकाणी, ते जोडच्या ठिकाणी असेल ते.
नाही, कुठे बी आहे, असं काहीच नाही.
हां, म्हणजे दगडातच तसा अंश आहे.
आयन लोखंडाची कीस आहे दगडामध्ये, म्हणायचा अर्थ तो आहे.
लोहाचं प्रमाण जास्त.
लोहाचं प्रमाण जास्त आहे,
हे मॅग्नेट आहे, मॅग्नेट.
ते कमी आहे. ते एकदम चेंज झालं. हे लगेच दिशा चेंज झाली, इथे जास्त आहे, हे चेंज झालं पूर्ण. म्हणायचं अर्थ आहे 10% 5% असं आयनचं प्रमाण आहे. आपण लोणार सरोवराच्या आत आहे, म्हणजे खाली आलेलो सरोवराच्या जवळ, पाण्याचं जवळ आहे. आपल्या या परिसरामध्ये 12 मंदिर आहे राऊंडला. याच्यामध्ये पहिला मंदिर बघितलं सीतानानी महादेव मंदिर, सेकंड यज्ञेश्वर मंदिर आणि थर्ड लोणार राम मंदिर आहे. याच्यासमोर एक महादेव टेम्पल आहे. इथे मंदिर रामाच्या मंदिराच्या मध्ये मॅग्नेट दगडामध्ये मॅग्नेट बघितलेले आहे. आता आपण मातीमध्ये आयनचं प्रमाण लोखंडाची कीज जास्त आहे माती आणि दगडामध्ये. या दगडामध्ये इतक्या म्हणजे काही दगड असे आहे की ज्याला चुंबक जाऊन चिपकतं, असे काही दगड आहे. असं एक आपण आता या मातीचा प्रयोग करणार इथे. याच्यामध्ये आयनचं प्रमाण आहे, लोखंडाची कीस आहे. आपलं हे साधा चुंबक आहे, कुठे भेटतं तुम्हाला आयन. हे आयन आहे, लोखंडाची कीस आहे हे पूर्ण.
झाड आता ना.
हे पहा, थांबा एक मिनिट, हां, हे माती माती करू द्या थोडं.
हे बघ, झेंडू घातले.
बरोबर
हां, कोविड.
कोणीच नाही काटे.
फळ आहे.
काऊन की जे मॅग्नेट, जे उल्कापात मॅट्रॉइड इम्पॅक्ट झाला पडल्यामुळे इथली सगळी माती आणि माती माती सगळी उडून गेली. आयनचं प्रमाण खालीच राहिलं.
हां
आयन म्हणजे वजन जास्त असल्यामुळे आयनचं प्रमाण खालीच असतं, त्याच्यामुळे हे आयनचं प्रमाण जास्त आहे. आपला जे ब्लड प्रेशर आहे इथे हाय बी नसते आणि लो बी नसते, नॉर्मल असते. हे आता आपण हे याचं बघणार आहे. हे पहा, इकडे बघा, हे आयनचं प्रमाण दिसते,
हम्म.
हां
हे उभं राहिलं केसासारखे.
हम्म.
कागदात करते छान.
हां.
वर.
याच्यामध्ये लोखंडाचे केस आहे, चुंबकाला एकदम आपण चुंबक फिरवलं तर चिपकते याला.
ह्यात नाही का कागद
याच्यामध्ये फार आहे, म्हणजे मातीमध्ये आयनचं प्रमाण फार आहे.
तिथं आहे बघ पेपर, पेपर का.
व्हिडिओ करायला?
पेपरामध्ये बघू शकता, पेपराच्या आत खाली कागद असलं तसं फिरवलं असतं ते बी आपण करू शकतो याला.
हा आहे, देते.
हे पहा,
ते त्याच्यावर पण आलेले.
हा, खालनं केल्यावर होते.
हां हां हां.
आपण खाल
इकडं सरकतंय ते.
शाळेत करत नाही आपण प्रयोग.
शाळेत केलेले प्रयोग असतात.
होय.
बरोबर.
बेंचवर ठेवून पण केलंय आम्ही.
हो, म्हणायचा अर्थ हे पहा,
लवणासूर.
कसले रूप?
बाळरूप धारण करून छोटा बच्चा तयार, बच्चा बनवून त्याचा वध इथे वध केलेला आहे त्यामध्ये,
हा हा, बालरूप. हा.
हे विष्णूने दैत्याचा वध केला म्हणून दैत्यसुदन.
त्याचा वध झाला. हा विष्णूने पुन्हा लवणासूर राक्षस होता, त्याचा वध विष्णूने बाळरूप धारण करून वध केलेला आहे.
लवणासूर.
इथे कृष्ण आहे आपले बन्सी उलटा असं करून बघा, इकडे आहे.
बासरी.
बघितलं मी तिकडे.
त्याचे सखिया आणि ते
बस.
सगळं जमलेले ते.
बस रे
हा, याला डिझाईन वगैरे दिली आतून, अशी डिझाईन दिली.
हा. हा.
वरचं इटाचं काम बांधकाम केलेलं आहे.
हं.
अशी डिझाईन दिली, झुंबर टाईप डिझाईन दिलेली आहे. लोणासुरचं वध करताना दर्शवले, क्षमायाचना मागतोय. हे जे दिसतं झोपलेलं त्याच्या पोटात पाय दिलेले, क्षमायाचना मागतोय मला माफ कर म्हणून.
हा, होय होय,
मग नंतर त्याला वध करताना त्याने हात जोडले इथे, हात जोडले आणि गंगा भगोत्री प्रगट हो म्हणून असं केलं.
हम्म.
तर गायच्या तोंडातून हे गंगा भगोत्री प्रकट झाली. हे दिसते गायच्या तोंडात, हे त्याच्या पाय धुवा लागला ते विष्णू.
हो हो हो. हो. हा.
हे दिसते, हे गायच्या तोंडातून पाणी पडत आहे आणि गाय ते धुवत आहे त्याच्या पाय, गंगा भगोत्री म्हणतात.
हो हो. हो. हो.
आणि त्याची विष्णू सोबत ते ज्याची सोबत शे सगळं त्याचे पाहिलं त्याच टाईपचं डुप्लिकेट तेच कॉपी आहे सूर्य मंदिर.
बघितले ना?
हे तुताऱ्या जे वाजवत होते ना मोठे, जे राजे महाराजा तुताऱ्या वाजवते, हे कीर्तिमुखी आपण खाली बघितलं. हे आपण जे खाली मंदिर मोठ्या साईजचं, हे कमळ आहे,
हम्म.
हा.
हे डक्स आहे इथे आणि याला डिझाईन वगैरे दिलेली. हे पूर्ण एक वर एक लॉक केलेलं मंदिर आहे, पूर्ण इंटरलॉक टाईपचं मंदिर पूर्ण आहे. हे आपण जे राजे महाराजे ते तुतारे वाजवतात ना मोठे, ते हे कीर्तिमुखी आपण खाली बघितलं, ते मोठ्या साईजचं बघितलं. हे कमळ आहे, कमळाचं फुल वगैरे जे असतं ते कमळ, हे डक्स आहे आणि इथं डिझाईन वगैरे दिलेली पूर्ण. आणि ही लॉक सिस्टीम आपण जे खाली बघितलं तसं, हा तेच मंदिर आहे. इथे विष्णू नृत्य करताना दर्शवले.
मिशो.
आरसा एका धरून कमरेत.
हो हो, हे सूर्यमूर्ती आहे, हे सूर्यमूर्ती मूर्ती म्हणतात त्याला, सूर्य.
त्या झरोके किती छान केले छोटे छोटे.
हो, सूर्यमूर्ती म्हणतात. सूर्य असं उगवत असे मावळत. तर पहिले मग सरोवर इथून दिसायचं, पण आता हे घर वगैरे झालं कमी दिसत, त्यामुळे ते दिसत नाही.
त्यामुळे ते हे झालं आडूस.
लगेच धारापर्यंत.
प्राचीन मंदिर सगळे आपले सगळीकडे.
हो, हे विष्णू आहे, विष्णूचे अलग अलग महादेव आणि विष्णूचे अलग दिले.
काय गोष्टी चालल्या.
हे हनुमान आहे. हनुमानना आपल्या संजीवनी बोटीसाठी पहाड उचलून आणलं. हे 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 तुटलं, हे समोर पूर्ण पूर्ण पहाडच उचलून आणलं त्याला संजीवनी बोटीसाठी.
हा. हा, ते पुढचं हे असं केलेलं आहे तेवढं. हा, ते खालचं हे.
काय करणार जरा जरा भिजत भिजत. हे पुतणी
हा.
बाळाला धरलेलं.
हा, धरलेलं होय ते असं धरलं.
बाळ पायजन दूध पाजताना दर्शवले त्याला. इथे बी हे कृष्णाची मूर्ती, इथे त्याची आई व तोंडा म्हणजे तोंडात बघा पूर्ण ब्रह्मांड दिसतं याला.
हा.
दैत्य सुद्धा दैत्याने दैत्याला ठार करणारा एक मंदिर आहे. विष्णू लवणासूरचा वध करताना मधुसूदन भिंत होते.